नागपूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं शिबिर पार पडलं. राष्ट्रवादी काँग्रेसचं नागपूर चिंतन शिबिर. ऐकायला साधं वाटतंय चिंतन शिबिर, पण खरी गोष्ट सांगतो, या शिबिरात चर्चा झाली ती फक्त विचारांची नाही, तर पक्षातील काही लोकांच्या वागण्यावर फुल ऑन क्लास घेण्यात आला. विदर्भ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला, नागपूर RSSचं मुख्यालय, भाजपच्या कार्यकर्त्यांचा अड्डा. त्या प्रदेशात राष्ट्रवादीनं शिबिर टाकलं म्हणजे धाडसच म्हणायचं. पक्षानं ठरवलं आपल्या मंत्र्यांना जरा जागं करावं. सत्ता मिळाली आहे पण पक्ष वाढ कुठं आहे? पहिल्या सत्रात Praful Patel आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माईक हातात घेतला आणि थेट गोळी झाडली. मित्रांनो, फक्त मंत्रिपदाची खुर्ची उपवायला नाही, पक्षवाढीसाठी काम करा असं दोघांनी सांगितलं. ही गोष्ट एवढ्यावर थांबली नाही. पटेल आणि दादांनी आपल्याच मंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिला. मित्रांनो, सत्ता मिळाली की आजूबाजूला लोकांची गर्दी होते, फुलं, हार, कौतुक, पण खरी कसोटी असते ती म्हणजे पक्षासाठी किती मेहनत घेतली. राष्ट्रवादीचे काही मंत्री असे आहेत जे पालकमंत्री म्हणून जिल्ह्याची जबाबदारी घेतात, पण तिकडे फिरकायलाच तयार नाहीत. फक्त शासकीय झेंडावंदनासाठी जाऊन परत येणं एवढ्यावरच पक्षवाढ होईल का? प्रफुल्ल पटेल यांच्या भाषणात एक ओळ जोरात चमकली. 2 तासांच्या पर्यटनासाठी आमच्याकडे येऊ नका, यायचं असेल तर पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद द्या, त्यांचं मनोबल वाढवा. हे फक्त बोलणं नव्हतं, हा एक सिग्नल होता. काम करा नाहीतर खुर्ची सोडा. प्रफुल्ल पटेल यांचा स्वतःचा भंडारा गोंदिया जिल्हा, इथं पालकमंत्री आहेत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. पण गेल्या 9 महिन्यात पाटील साहेबांनी किती वेळा जिल्हा पाहिला? शेतकऱ्यांच्या समस्या, विकास कामं या सगळ्यांना वेळ दिलाय का, की फक्त ध्वजारोहणासाठी हजेरी लावली? कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, वाशिम जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे, पण तिथंही हजेरीच कमी. आधी हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिम होतं, पण त्यांनी सतत प्रवासाचा हवाला देऊन जबाबदारी सोडली. मकरंद पाटील बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री, पण जास्त वेळ साताऱ्यातच वावर, बुलढाण्यात पक्षवाढीसाठी काही केलेलं दिसत नाही. नरहरी झिरवळ औषध प्रशासन मंत्री, त्यांच्याकडे हिंगोलीची जबाबदारी. शेतकरी अतिवृष्टीमुळे उभा मोडलाय, पण पालकमंत्री तिथे क्वचितच दिसतायत. मित्रांनो, अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांचं मनोबल कसं वाढणार? प्रफुल्ल पटेलांचं भाषण झालं, पण अजितदादा म्हणजे फिनिशिंग मास्टर, आणि त्यांनी सांगितलं ज्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंय त्यांनी तिथं जाऊन लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. फक्त झेंडावंदनासाठी जाऊ नका. जर काही लोकांना इतरच कामं महत्त्वाची वाटत असतील तर पदं सोडा, इतरांना संधी देऊ. अजितदादांचे वाक्य म्हणजे अल्टिमेट वॉर्निंग. पक्षवाढ ही फक्त भाषणानं होत नाही, कार्यकर्त्यांशी संवाद, लोकांच्या समस्या सोडवणं, शेतकऱ्यांच्या अडचणींवरती उपाय, हे सगळं केल्यावर जनतेला वाटतं हो आमचा नेता आमच्यासाठी. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. शेतकऱ्यांना दिलासा द्यायला कुणी गेलंय का? लोक विचारतात, नेते फक्त निवडणुकीच्या वेळेस येतात का? ही भावना बदलायची असेल तर मंत्र्यांनी बांधावर उतरलं पाहिजे.
मित्रांनो, Praful Patel आणि दादांनी जरी स्पष्ट केलं हा इशारा सर्वांसाठी आहे, तरी शिबिरात सगळ्यांना उत्सुकता, नेमकं कुणावर बोट आहे. काही जण म्हणत होते हे थेट बाबासाहेब पाटलांसाठी होतं, इतरांचं मत दत्तामामा भरणे आणि झिरवळ ही रडारवर आहेत, म्हणजे थोडं सस्पेन्स होतं, पण मेसेज मात्र क्लिअर होता, काम नाही तर खुर्ची खाली. नागपूरच्या शिबिरातून एक मोठा संदेश मिळतो, सत्ता मिळवणं हे लक्ष नाही, सत्ता टिकवणं आणि पक्षाला बळकटी देणं हाच खरा कस आहे. पक्षवाढीसाठी काही गोष्टी आवश्यक आहेत. जिल्ह्यात नेहमीच दौरे, कार्यकर्त्यांची बैठक, त्यांचे प्रश्न ऐकून तातडीनं तोडगा, शेतकरी, व्यापारी, महिला, युवा, कष्टकरी सगळ्यांसाठी वेगवेगळ्या योजना, गावातले लहान मोठे कार्यक्रम, सगळीकडे उपस्थिती, हे सगळं केल्यावर लोक म्हणतात हा आमचा नेता. मित्रांनो, नागपूरचं चिंतन शिबिर फक्त कागदोपत्री राहिलं नाही. Praful Patel आणि अजितदादांनी स्पष्ट सांगितलं, सत्ता आहे म्हणून खुर्चीवर बसायचं नाही, लोकांसाठी काम करायचं आहे. विदर्भातल्या कार्यकर्त्यांनी आता हे सिग्नल ओळखलंय. आता पुढे काय होतं, कोण ॲक्शन मोडमध्ये येतं, कोण खुर्ची गमावतो हे बघणं मजेशीर असेल. मित्रांनो, हा विषय इथं संपला असं समजू नका. ही फक्त खऱ्या अर्थानं सुरुवात आहे. पक्षांतर्गत शिस्त, कार्यकर्त्यांचं मनोबल आणि येणाऱ्या निवडणुकींचा खेळ अजून खऱ्या अर्थानं रंगणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.